राष्ट्रीय ओबीसी महासंघ व उपमुख्यमंत्री यांची बैठक संपन्न. विदर्भातील obc संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे शिष्टमंडळाला आश्वासन. नमस्कार, AUS DASTAK YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी उमेश सिंगनजुडे आणि आपण बघत आहात AUS Dastak. Obc समाजाचे विविध प्रश्न त्वरित निकाली काढावेत यासाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे शिष्टमंडळ आणि राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांची बैठक देवगिरी येथे शासकीय निवासस्थानात संपन्न झाली. या बैठकीत राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे व महासचिव सचिन राजूरकर व इतर पदाधिकारी यांनी ओबीसींच्या मागण्यांचे निवेदन उपमुख्यमंत्री यांना दिले. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की आम्ही obc समाजाचे प्रश्न लवकरच सोडवू असे आश्वासन obc शिष्टमंडळाला दिले. राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या सभेत महत्त्वपूर्ण ठराव पारित करण्यात आले होते. त्या ठरावातील मागण्या राज्य सरकारने त्वरित पूर्ण कराव्यात अशी मागणी राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या शिष्टमंडळाने राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केले आहे. बिहार राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यात ओबीसींची जातनिहाय जनगणना करण्यात यावी. सर्वोच्च न्यायालयाने लादलेली पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा रद्द करण्याची शिफारस महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकारकडे करावी. महाराष्ट्र राज्यात obc समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी मंजूर केलेली बहात्तर वसतिगृहे त्वरित भाड्याच्या इमारतीत सुरू करावी. obc संवर्गातील विद्यार्थ्यांना फ्रीशिप मिळण्यासाठी विदेशातील उच्च शिक्षणाकरता शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत obc विद्यार्थ्यांना पात्र ठरवण्यासाठी obc संवर्गातील विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळामार्फत शैक्षणिक कर्ज व्याज परतावा योजनेस पात्र ठरवण्याकरिता नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, आठ लाख रुपये उत्पन्नाची अट अशा दोन अट अटींपैकी आठ लाख रुपये उत्पन्नाची अट रद्द करून फक्त नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र असणाऱ्या obc विद्यार्थ्यांना वरील योजनेचा लाभ देण्याचा शासन निर्णय निर्गमित करण्यात यावा. म्हाडा व सिडकोतर्फे बांधून देण्यात येणाऱ्या घरकुल योजनेत obc संवर्गाकरिता आरक्षण लागू करण्यात यावे. अनुसूचित क्षेत्रात महामहिम राज्यपालांच्या अधिसूचनेनुसार वर्ग तीन व चारची सतरा संवर्गीय पदे भरताना शंभर टक्के अनुसूचित जमातीमधूनच भरली जातात. त्यामुळे obc सहित इतर मागासवर्गीय समाजाचे जिल्ह्यातील सदर पदभरतीचे आरक्षण शून्य झाले आहे. हे असंवैधानिक असून obc व इतर मागासवर्ग समाजावर हा फार मोठा अन्याय आहे, तो तात्काळ दूर करण्यात यावा. सरकारी नोकऱ्यांचे कंत्राटीकरण व बाह्य यंत्रणेमार्फत नोकरभरतीचा शासन निर्णय तात्काळ रद्द करण्यात यावा.
सार ज्याप्रमाणे सारथीला निधी व इतर सुविधा सरकारकडून दिल्या जातात त्याच धर्तीवर महाज्योतीला सुद्धा निधी व सुविधा देण्यात याव्यात. गुणवंत मुलामुलींना परदेशात उच्च शिक्षणाकरता देण्यात येणारी शिष्यवृत्ती पंच्याहत्तरवरून शंभर करण्यात यावी. उच्च शिक्षण विभागाच्या अखत्यारीत असलेले नागपूर येथील स्वतंत्र स्वर्गीय वसंतराव नाईक जन्मशताब्दी वर्षानिमित्त बांधण्यात आलेले दोनशे विद्यार्थी क्षमतेचे वसतिगृह व स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त बांधण्यात आलेले दोनशे विद्यार्थी क्षमतेचे वसतिगृह obc कल्याण विभागास हस्तांतरित करून नागपूर या ठिकाणी मुलांचे व मुलींचे वसतिगृह सुरू करण्यात यावे. महाराष्ट्र राज्यात सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांकरता जुनी पेन्शन योजना त्वरित लागू करण्यात यावी. obc विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग समाजाच्या रिक्त पदांचा अनुशेष त्वरित भरण्यात यावा. obc विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग शेतकरी शेतमजुरांना साठ वर्ष वयानंतर पेन्शन योजना लागू करण्यात यावी. अनुसूचित जाती जमातीप्रमाणे सर्व अभ्यासक्रमात व व्यावसायिक अभ्यासक्रमात मुलांना शंभर टक्के शिष्यवृत्ती लागू करण्यात यावी. महात्मा फुले यांचे समग्र वाङ्मय दहा रुपये किमतीस उपलब्ध करून देण्यात यावे. obc आर्थिक विकास महामंडळमार्फत असलेली थेट कर्ज योजनेची मर्यादा एक लाख रुपयेवरून पंधरा लाख रुपये करण्यात यावी. तसेच गहाण खात्यामध्ये फक्त शेतीची अट असून ती शिथिल करण्यात यावी. घर, प्लाट, दुकान इत्यादी बाबींचा समावेश व्हावा. जमीनदार घेताना किंवा सरकारी नोकरच असावा ही अट शिथिल करण्यात यावी. पाचशे सिबिल स्कोरची अट शिथिल करून लाभधारकांना अटच नसावी. प्रत्येक शहर व तालुका स्तरावर O B C, V J N T, S B C विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज ग्रंथालय सुरू करण्यात यावे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार आणि आदिवासी सेवक पुरस्कार याप्रमाणे डॉक्टर पंजाबराव देशमुख obc समाजसेवक पुरस्कार जाहीर करण्यात यावा. बार्टीच्या धर्तीवर महाज्योतीमार्फत दिली जाणारी पी एच डीच्या संशोधक विद्यार्थ्यांना शंभर टक्के फेलोशिप द्या देण्यात यावी. राज्यात obc विद्यार्थ्यांना सुरू करण्यात आलेल्या वसतिगृहास डॉक्टर पंजाबराव देशमुख obc मुला मुलींचे वसतिगृह नाव देण्यात यावे, अशा मागण्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या शिष्टमंडळाने राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना दिले आहे. आणि ह्यातील महत्त्वपूर्ण मागण्या आम्ही लवकरात लवकर निकाली काढू असं आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रीय ओबीसी महासंघाला दिले आहे. या शिष्टमंडळात राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे, महासचिव सचिन राजूरकर, समन्वयक डॉक्टर अशोक जीवतोडे, सहसचिव प्राध्यापक शरद वानखेडे, प्रदेश कार्याध्यक्ष दिनेश चोखारे, किसान महासंघाचे प्रकेश प्रकाश साबळे, बबलू कटरे, शकील पटले पटेल, गुणेश्वर आरीकर, राजू चौधरी, परमेश्वर राऊत, विजय पिदुरकर, उमेश सिंगनजुडे, संजय मते, दादाजी चौधरी, सुरेश भांडेकर, संजय लेनगुरे, देंदे डॉक्टर राजेश्वर उकारे, डॉक्टर रामलाल गहाणे, प्रवीण वानखेडे, प्राध्यापक विठ्ठल जीव विठ्ठल जीवतोडे, शशिकांत वैद्य, विजय दवांगे, सूरज बिलोकर, विष्णू इतनकर, अरविंद इंगोले, प्रवीण तायडे, गंगाधर भदाडे, गोपाळ नाकाडे, संजय मते, प्राध्यापक नितीन कुकडे, राजू चव्हाण, सुभाष भट, डॉक्टर शरयू तायवाडे, रेखा बारहाते, सविता बेदरकर, गणेश आवारी, भाऊसाहेब आसुटकर व इतर पदाधिकारी उपस्थित होते.